नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शन कायद्याच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण मागच्या भागामध्ये बघितलं की अँटी करप्शनच्या केसमध्ये शिक्षा न होण्यासाठी काय काय काळजी आपण घेतली पाहिजे. मागच्या भागामध्ये मी आपल्याला सांगितलं की अँटी करप्शनच्या केसमध्ये शिक्षा जर आपल्याला व्हायची नसेल आणि शिक्षा होऊ नये म्हणून तुम्ही एका योग्य आणि निष्णात वकिलांची निवड करणं अपेक्षित आहे. मग ते योग्य वकील कोणते, त्यांच्या कॅटेगरीज काय असणं आवश्यक आहे, त्यांच्याकडे काय विशेषतः आवश्यक असणं आवश्यक आहे, ह्या सगळ्या गोष्टी मागच्या भागामध्ये मी आपल्याला सांगितलं. आता स्वाभाविकपणे केस चालवायची आहे, केस झालेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला वकिलांची निवडही तुम्ही मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जर वकिलांची निवड केली तर त्याचा पुढचा टप्पा राहील की जे काही दोषारोपपत्र तुम्हाला मिळालेलं आहे त्या दोषारोप पत्राच्या अनुषंगाने केस कशी चालवायची, काय करायचं आणि काय नाही करायचं हे वकिलांच्या सल्ल्याने तुम्ही ठरवलं पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट परत लक्षात घ्या, मी परत एकदा तुम्हाला सांगतोय की तुम्ही ही केस चालवण्यासाठी योग्य वकिलांची निवड केली तरच तुमच्या केसच्या मेरिट्सला अथवा डिमेरिट्सला फायदा तुम्हाला घेता येणार आहे. त्याचं कारण असं आहे की चार्जशीटमध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या विरोधात असतात, तुमच्या बाजूनी काहीच नसतं. तक्रारदार तुमच्या बाजूने नसतो, पंच नसतो, तपासी अधिकारी नसतो, तुमचा सक्षम अधिकारी नसतो. या उपर तुमचे जे कलीग असतात, ज्यांचे शेजारी बसलेल्या माणसाचे जबाब घेतलेले असतात, त्यांनीही तुमच्या विरोधात दिलेलं स्टेटमेंट असतं. मग या सर्व विरोधाच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला केस चालवायची आहे आणि केसमधनं निर्दोष सुटायचं असेल तर तेवढ्या कॅपॅसिटीचे आणि त्या स्किलचे तुमचे वकील असणं आवश्यक आहे. आता वकिलांची निवड वगैरे हा भाग झाला आहे. आता ज्यावेळेस दोषारोपपत्राची कॉपी तुम्हाला मिळाली आणि कॉपी मिळाल्यानंतर मी कायम सांगत असतोय, सगळ्यांना सांगत असतोय की तुम्ही तक्रारदार तुमच्याकडे जेव्हा सर्वप्रथम आला तेव्हापासून तर ट्रॅप होईपर्यंत जो जो काही घटनाक्रम झालेला आहे तो तुम्ही स्वहस्ताक्षरात लिहून ठेवला पाहिजे. जर तो तुम्ही लिहिलेला असेल तर तो तुम्ही जरूर तुमच्या वकिलांना द्या. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, वकिलांना आलेले वकिलांसमोर आलेलं चार्जशीट असतं. चार्जशीटमध्ये एक साधारण पन्नास टक्के खरा प्रकार असतो, पन्नास टक्के खोटा प्रकार असतो. हे वास्तव आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. अगदी सर्वश्रुत अगदी न्यायाधीशांना या गोष्टी माहिती असतात. परंतु ते खोटं आहे हे नुसतं म्हणून चालत नाही, तर ते आपल्याला शाबित करावं लागतं आणि कोर्टामध्ये जे शाबित होतं त्यानुसार न्यायनिर्णय होत असतो. तिथे कुठल्याही भावनांच्या आधारे किंवा इतर गोष्टींच्या आधारे न्याय न्यायनिर्णय होत नसतो. मग तुमच्या बाबतीमध्ये जो काही प्रकार झालेला आहे ते चार्जशीट त्या त्या अनुषंगाने आलेला आहे, तपास झालेला आहे, तर त्या चार्जशीटची कॉपीच्या साधारण तीन सेट झेरॉक्स तुम्ही करा.
एक वकिलांना द्या, एक तुमच्याकडे ठेवा आणि एक स्पेअर कॉपी तुमच्याकडे ठेवा. तुमच्याकडे दोन कॉपीज असू दे. त्याचं कारण असं आहे की एक मास्टर कॉपी म्हणून तुम्ही तुमच्याकडे ठेवून द्या आणि एक कॉपीवर तुम्ही पेन्सिलने तुम्हाला जिथं जिथं ज्या ज्या गोष्टी वाटतील त्या त्या पानावर त्या त्या गोष्टीचं मार्किंग पेन्सिलने तुम्ही करत चला. तिथं पेन्सिलने मार्किंग केल्याचा फायदा असा होतो की जसजसं तुम्ही पुढं जाता, कागद वाचत जातात, तसतसं तुम्हाला त्याच्यातले बारकावे समजत चालतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अँटी करप्शनच्या लोकांनी काय काय चुका केलेल्या आहेत किंवा घडलेला घटनाक्रम हा कसा चुकीचा आहे हे त्यांच्याच कागदपत्रावरून तुम्हाला साबित करता येतं. त्यासाठी जर तुम्ही त्या नोट्स लिहिल्या तर त्याचा फायदा नक्की तुम्हाला होत असतो. आता ह्या चार्जशीटच्या तीन कॉपीज केल्या, तुम्ही नोट्स केल्या, सगळ्या गोष्टी केल्या. चार्जशीट मिळाल्यानंतर सर्वप्रथम मी सर्वांना सांगत असतोय की चार्जशीट तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, अगदी दहा दहा वीस वीस वेळा वाचा. तुम्ही जेव्हा जेव्हा चार्जशीट वाचाल तेव्हा तेव्हा तुम्हाला नवीन गोष्ट त्याच्यातनं कळेल. तक्रार दिली, तक्रारदारांनी दिलेली तक्रार रोज सकाळी एकदा जर तुम्ही वाचली तर तुम्हाला काल वेगळं कळेल, आज वेगळं कळेल, उद्या वेगळं कळेल. तीच तक्रार असते. कारण माणसाची थॉट प्रोसेस, थिंकिंग प्रक्रिया ही कंटिन्युअस असते, ती चालू असते, त्याच्यातनं नवीन नवीन गोष्टी आपल्याला कळत असतात. मग ह्या चार्जशीटमधले तक्रारदाराची तक्रार नीट वाचा. त्यांनी नेमकं कशासाठी तुमच्या विरुद्ध अँटी करप्शनकडे तक्रार दिली, कशा त्याचा नेमका तुमच्यावर रोष काय आहे आणि त्या रोषाचं नेमकं कारण काय आहे, हे त्या तक्रारीत नमूद असतं. हे तुम्ही एकदा नीट समजून घ्या. मग आता स्वाभाविकपणे एक उदाहरण मी तुम्हाला देतोय की समजा एखाद्याने लिहिलंय की मी तलाठ्यांकडे माझ्या खरेदी खताच्या अनुषंगाने नोंद करण्यासाठी खरेदी खत दिलं, देऊन दोन महिने झाले, परंतु त्यांनी माझ्या नावाची नोंद कुठेही केलेली नाही वगैरे वगैरे, आणि ते नोंद करण्यासाठी माझ्याकडे पैसे मागतात, अशी एक साधारण सर्वश्रुत तक्रार असते. एक उदाहरण फक्त सांगतोय मी तुम्हाला. मग आता या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय पाहिजे, त्याचं खरेदी खत झालेलं पाहिजे. त्या खरेदी खताची कॉपी त्यांनी त्या मान्य तलाठींच्या ऑफिसमध्ये दिली पाहिजे, त्यांच्या इनवर्डला त्याची नोंद झाली पाहिजे, ती पेंडिंग आहे हे दाखवण्यासाठी त्याच्याकडे काहीतरी पाहिजे, किंवा तलाठी ऑफिसात दिल्यानंतर जी काही पोहोच असेल त्या पोहोचची कॉपी त्यांनी तक्रारीसोबत देणं आवश्यक आहे, खरेदी खताची कॉपी त्यांनी तक्रारीसोबत देणं आवश्यक आहे. का तर त्याच्या तक्रारीत तथ्य आहे हे कमीत कमी दाखवणं हे त्याचं काम आहे. मग ह्या सर्व गोष्टी ज्या आहे, एखाद्या गोष्टीचं अस्तित्व आहे हे दाखवण्याची जबाबदारी जो तक्रार करत असतो त्याची असते तिथे. मग या सर्व परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या सगळं केल्यानंतर त्यांनी नेमका तुमच्याविरुद्ध आरोप काय ठेवला हे तुम्ही नीट समजून घ्या. मग त्या आरोपाच्या अनुषंगाने तुमची कृती काय आहे ते तुम्ही नीट समजून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी केलेला जो आरोप आहे त्या आरोपाच्या अनुषंगाने काम करण्याचा तुम्ही ज्या पदावर कार्यरत होता त्या पदाच्या व्यक्तीला अधिकार होता का? किंवा समजा आता हे तलाठी साहेबांचं मी उदाहरण तुम्हाला दिलं, बऱ्याच केसेसमध्ये असं अनुभवतं की तलाठ्यांनी नोंद घेतलेली असती, पण एम एल आर सीच्या रूल्सप्रमाणे पंधरा दिवसानंतर त्यांचे जे वरिष्ठ असतात सर्कल मंडल अधिकारी यांनी ती स सर्टिफाय करायची असती आणि जोपर्यंत सर्टिफाय करत नाही तोपर्यंत तो फेरफार होत नसतो. आता ही गोष्ट सर्वसामान्य लोकांना माहितीच नसते.
हा प्रक्रियेचा भाग आहे. मग या प्रक्रियेच्या भागामध्ये त्याचा रोष काय असतो की तलाठ्यांनी नोंद केली नाही, तलाठी पैसे मागतात ते, असा एक त्याचा रोष असतो. तर मग या सिच्युएशनला तक्रारदारांनी ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस तुमच्या तक त्यांनी त्या तक्रारीच्या अनुषंगाने ज्याचं जे काम आहे ते काम तुमच्याकडे प्रलंबित होतं का, तुमच्याकडनं पूर्ण झालेलं होतं का, किंवा तुमच्या अन्य कुठल्या ऑफिसरकडे होतं का, याबाबतचं स्टेटस काय आहे, ते स्टेटसच्या बाबतचे कागदपत्र तुम्ही जमा केले पाहिजे. कारण हे कागदपत्र चार्जशीटमध्ये कधीही नसतात. कारण चार्जशीटमध्ये फक्त तुमच्या विरोधातलेच कागदपत्र ए सी बी जोडत असती, तुमच्या बाजूचा एकही कागद जोडत नसती. जरी गोळा केला तरी ते बाजूला ठेवून देतात, चार्जशीटमध्ये जोडत नाही. हे आम्ही अनुभवावरून सांगतोय तिथं. कारण तपासी अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूस तपास करणं आवश्यक असतं, पण दुर्दैवानं ते फक्त पुस्तकात लिहिलेलं आहे, वास्तवमध्ये ते कधीही होत नसतं. हे दुर्दैवी वास्तव आहे. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये हे तुम्हाला मिळाल्यानंतर मग हे सगळे कागदपत्र तुम्ही नीट बघितले पाहिजे. मग त्या तक्रारदाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने तुमचं कामाचं स्वरूप, जसं मग मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ते त्याचं स्टेटस काय होतं ते तुम्ही बघणं गरजेचं आहे. त्यानंतर ते काम प्रलंबित होतं का पूर्ण झालेलं होतं, कारण हा एक अनुभव सर्रास असतो की तक्रारदार लोक त्यांचं काम पूर्ण करून घेतात आणि मग तक्रार देतात, त्रास देण्यासाठी देतात, अन्य बरेच कारणं असतात. काही काही केसेसमध्ये तुमच्यासारख्या लोकांनी त्यांना त्रास दिलेला असतो म्हणून ते ए सी बीकडे जातात. हे पण वास्तव आहे, हेही आपण स्वीकारलं पाहिजे. कारण शेवटी आपण ज्यावेळेस एक बोट दुसऱ्याकडे करतो तर चार बोटं आपल्याकडे असतात, आपण नाकारून चालत नसतात तिथे. कारण ए सी बीकडे मनुष्य हा शेवटचा पर्याय म्हणून जात असतो. त्याच्यामुळे तुमच्याही चुका त्याच्यामध्ये असंख्य चुका असतात, त्या त्या त्यावर पांघरून ठेवून किंवा झाकून काही उपयोग नसतो, त्या स्वीकारलं पाहिजे आपण तिथे. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये हे सगळं तुम्ही बघितल्यानंतर बऱ्याच केसेसमध्ये असा प्रकार असतो की वकील महोदयांना तुमच्या विभागाची की कार्यपद्धती ही माहीत नसते. ती कार्यपद्धती तक्रारदाराने जी तक्रार केलेली आहे त्या अनुषंगाने तुमच्या वकिलांना ती नीट समजून सांगा. मग त्या अनुषंगाने तुमच्या ऑफिसची काही नियमावली असेल ती सांगा, काही एस ओ पी असेल ती सांगा, काही शासन निर्णय असतील ते सांगा, काही कायदा असेल तो त्याच्यामध्ये सांगा, वकिलांना ते दाखवा. सर्व वकिलांवर सोपवू नका. याचं कारण असं आहे की वकिलांना त्या त्या विभागाच्या प्रोसिजर्स ह्या माहिती नसतात, या तुम्ही सांगितल्या तर कळतात. कारण वकिलांचं काम हे कायद्याच्या अनुषंगाने काम करणं हे असतं आणि बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या कधीही त्यांच्या आयुष्यात ते कधी त्या गोष्टींना सामोरे गेलेले नसतात, ते तुम्ही सांगितलं तर डेफिनेटली कळेल. कारण तुमचं त्या विभागात तुम्ही काम करत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यात ते बारकावे हे माहिती असतात तिथे. त्याच्यानंतर हा झाला तक्रारीचा भाग. मग ह्या तक्रारीच्या अनुषंगाने ते पंचांना पाचारण करतात, पंच येतात, मग ते व्हेरिफिकेशनला जातात. मग व्हेरिफिकेशनला जात असताना ते व्हेरिफिकेशन कसं होतं, काय होतं, त्याच्यातले जे दिलेले टायमिंग्स आहेत खरंच त्या टायमिंगला त्या गोष्टी झाल्या का, पंच खरंच बरोबर होता का तिथे, तक्रारदारासोबत होता का, का तो बाहेर कुठे होता, ह्या सगळ्या गोष्टी आहे, हे सगळे नीट त्याच्या नोटिंग्स करा. ते किती वाजता निघाले, किती वाजता पोहोचले. साधारणपणे स्वाभाविकपणे काही काही केसेसमध्ये असा प्रकार असतोय की अंतर थोडं दाखवत असतं, किलो दीड एक किंवा दोन किलोमीटरचं अंतर असतं. आता समजा मुंबई भागातला जो विषय असेल तर ट्रॅफिकमध्ये त्यांना वेळ लागतो, ट्रॅफिकने ते जाऊ शकत नसतात. मग जी घटना घडली ती कोणत्या वेळेत घडलेली आहे, ती ट्रॅफिकच्या वेळेत घडली का बिगर ट्रॅफिकच्या वेळेत घडली? हा झाला मुंबई भाग. रेस्ट ऑफ the पार्ट्समध्ये साधारण किती वेळ लागतो, अंतर किती आहे ते बघा. कारण त्याचं कारण असं आहे की अँटी करप्शनचे लोक हे सगळे बोगस पंचनामे तयार करत असतात, हेही वास्तव आहे. आणि ज्यावेळेस एखादी न घडलेली गोष्टीचे कागदपत्र ज्यावेळेस तयार होतात त्यावेळेस त्याच्यामध्ये ह्या चुका सर्रास होत असतात, सर्रास होतात तिथे. मग त्या चुका तुम्ही त्या पॉईंट आउट केल्या पाहिजे, मग अंतर हे केले पाहिजे, विचारलं पाहिजे. आता ज्या गोष्टीला जायला अर्धा तास जर लागणार असेल आणि हे जर दोन मिनिटात पोहोचले असतील तिथे, तर खरंच ते पॉसिबल होईल का हो तिथे? यांचा पंचनामा खरंच विश्वासपात्र होईल का तिथे? हे पंच खरंच साक्षीदार म्हणून तिथे होते असं आपण गृहीत धरू शकाल का तिथे? डेफिनेटली नाही. कोर्टही माणूस आहे, कोर्टालाही कळतं की दहा किलोमीटरचं अंतर जर असेल तर त्याला जायला किती वेळ लागेल, तिथल्या रस्त्याची पोझिशन काय होती, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी असतात. मग हे पंचनामे बघा, पंचांच्या पोझिशन्स बघा, ते किती वाजता गेले, काय झालं, हे सगळं बघा. मेमरी कार्ड्स जे त्यांच्याकडं सोबत दिले, जे डी व्ही आर त्यांच्यासोबत दिलेले, रेकॉर्डिंगसोबत, ते खरंच दिले का? पंचनाम्यामध्ये अशाही गोष्टी दिसतात की व्हिडिओ हे ऑडिओ रेकॉर्डर दिलं पण ते चालू केलं असं लिहिलेलंच नसतं, ते नीट बघा. तो व्हेरिफिकेशन करून आल्यानंतर ते बंद कोणी केलं, काय केलं, ते जप्त केलं आहे का नाही केलं आहे, हे नीट बघा. त्याच्यानंतर त्या तक्रारदाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या दोषारोपपत्रामध्ये काय काय कागदपत्र लावलेली आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या कागदपत्राच्या अनुषंगाने तुमचा खरंच त्या कागदपत्राशी संबंध आहे की नाही ते त्याच्यामध्ये बारीक सारीक बघा. थोडक्यात मला हे सांगायचं आहे की ज्या चार्जशीटमध्ये तुमच्याविरुद्ध जर लाच मागणीचा सेक्शन सातचा गुन्हा असेल तर तुम्ही लाच मागितली आणि स्वीकारली, या दोघांपैकी एक किंवा दोन्ही अशा गोष्टी होऊ शकतात. कलम सात ए असेल तर तुम्ही स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी किंवा खाजगी इसमाने लाच मागितली असा त्याचा अर्थ त्याच्यामध्ये होतो. कलम बारा असेल तर तुम्ही कोणाला तरी लाच घेण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, उत्प्रेरित केलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. मग हे जे आरोप तुमच्यावर ठेवलेले आहे त्या आरोपाच्या अनुषंगाने खरंच पुरावा त्या दोषारोपपत्रामध्ये आहे की नाही हे तुम्ही नीट बघा. ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या चार्जशीट्समध्ये असतात, ह्या तुम्ही बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो काही जप्त मुद्देमाल जप्त केला त्या मुद्देमाल पोलीस स्टेशनला त्यांनी जमा केला का संबंधित पोलीस स्टेशनला, त्याच्या मुद्देमाल पावतीच घेतल्या का, ते मेमरी कार्ड त्याच्यामध्ये होते का, त्या लाचेच्या नोटा त्याच्यामध्ये होत्या का, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी. बऱ्याच केसेसमध्ये शर्ट पॅन्ट असती ती जप्त केलेली असती, ती त्याच्यामध्ये आहे का ते बघा, त्याच्या मुद्देमाल पावतीच आहेत का ते बघा तिथे. त्याच्यानंतर फॉरेन्सिकला जे पत्र जात असतं मुद्देमाल, तो मुद्देमाल यांनी कुठून आणला, कोणाच्या कस्टडीत आणला, कोण घेऊन गेला, कधी त्यांनी पोस्ट केला, त्यांनी कधी ताब्यात घेतला, तो कशाने गेला, हे सगळं बारीक सारीक बघा. हे सरकारी वाहनाने जर त्यांनी वापरलं असेल तर सरकारी वाहनाचं लॉगबुक त्याच्यामध्ये आहे का ते बघा. त्याच्यानंतर खाजगी वाहन जर वापरलं असेल तर जो वाहन चालक आहे त्या वाहन चालकाचं त्याचा काही जबाब त्यांनी घेतला आहे का, ते खरंच त्या गाडीचं अस्तित्व होतं का, तिचं आर टी ओचं काही रेकॉर्ड त्याच्यामध्ये आहे का, अशा असंख्य गोष्टी त्याच्यामध्ये असतात. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की जे तुमचे सक्षम अधिकारी असतात त्या सक्षम अधिकाऱ्याकडं अँटी करप्शनच्या लोकांनी नेमकी कोणती कागदपत्र पाठवली. मग ही जी आत्तापर्यंत जे मी तुम्हाला सांगितलं ही तपासाची सर्व कागदपत्रे त्यांच्यापर्यंत गेली का, ते जे पत्र दिलेलं असतं अँटी करप्शनच्या जनरली एस पी किंवा तपासी अधिकारी यांच्यामार्फत ते पत्र जात असतं तुमच्या स सक्षम अधिकाऱ्यांकडे. मग त्या पत्रामध्ये खरंच त्याचा उल्लेख आहे का, नेमकी कोणती कागदपत्र गेली. त्याचं कारण असं आहे की सक्षम आदेशामध्ये ते स्पष्ट लिहितात, आम्ही तपासाची कागदपत्रे वाचली, सगळ्या गोष्टी केल्या आणि आम्ही आमचं मत बनवलं. पण हे वाचण्यासाठी जर त्यांच्याकडे कागदपत्र गेली हे जर सिद्ध झालं तर त्या पुढच्या गोष्टीला अर्थ असतो. पण त्या पत्रामध्ये जर तसा उल्लेखच नसेल किंवा ती त्यांच्याकडे गेलीच नसेल तर त्याचा बेनिफिट हा तुम्हाला मिळू शकतो. थोडक्यात काय, तर थोडक्यात याचा सारांश असा आहे की मागच्या भागात मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही योग्य वकिलांची निवड करा. वकिलांची निवड झाल्यानंतर वकिलांकडे गेल्यावर आता ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या वकिलांच्या सल्ल्याने स्पष्टपणे त्याच्यावर खूप अभ्यास करा. वकिलांना घेऊन बसा. वकील महोदयांना जरी वेळ नसेल तर त्यांची जी काही उपलब्ध वेळ असेल त्या उपलब्ध वेळेला तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांचा पाठपुरावा करा. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जो पक्षकार फक्त फोन करतो त्याच्याकडे वकील फार लक्ष देत नाही, अगदी माझ्यासहित. जो वकील जो पक्षकार समक्ष येऊन बसतो, समक्ष आल्यावर माणसाला फाईल काढावीच लागते, वाचावीच लागते, बघावीच लागते. फोनवर काही सांगतो माणूस, मी मला वेळ नाही, मी इकडं आहे, मी तिकडं आहे, आणि नंतर एक अर्ध्या तासाने विसरून पण जात असतो. आम्ही पण विसरतो, कारण कामाचा लोड तेवढा असतो. त्याच्यामुळं तुम्ही वकिलांकडे समक्ष पाठपुरावा करा, वकील साहेबांशी चर्चा करा, वकिलांना जेव्हा वेळ असेल तेव्हा हे करा, परंतु चर्चा झाली पाहिजे. जर चर्चा झाली तर तुम्ही त्याच्यातनं सुटणार आहे. आणि सगळ्यात शेवटी चर्चा झाल्यानंतर तुमच्या केसमध्ये तुमच्या बाजूने काय आहे, तुमच्या विरोधात काय आहे, हे वकिलांना स्पष्ट विचारा. जे वकील स्पष्ट बोलत नसतील ते तुमच्या काहीही कामाचे नाही, हे मी आत्ताच तुम्हाला सांगतो. कारण स्पष्ट न बोलणारा वकील म्हणजे त्यालाच काही कळालेलं नाही आहे, तर तो तुमची केस काय चालवणार आहे तिथे. त्या वकिलांनी स्पष्ट तुम्हाला हे सांगणं अपेक्षित आहे, अरे बाबा ह्या दहा गोष्टी आहे, ह्या दहा गोष्टीपैकी पाच गोष्टी तुझ्या बाजूने आहे, या पाच गोष्टी तुझ्या विरोधात आहे, किंवा आठ गोष्टी तुझ्या बाजूने आहे, दोन गोष्टी तुझ्या विरोधात आहे. जे काय असेल त्यांनी स्पष्ट त्यांचं मत त्याच्यामध्ये दिलं पाहिजे. आणि ते मत दिल्यानंतर त्या केसच्या अनुषंगाने काय काय कागदपत्र गोळा केले गेली पाहिजे हे वकिलांकडनं नीट समजून घ्या, ते कागदपत्रांची यादी करा, ते कागदपत्र गोळा करा आणि केस चालवण्याची एक बचाव, त्याला डिफेन्स म्हणतात आमच्या भाषेमध्ये, एक तो डिफेन्स तयार करा की ह्या स्ट्रॅटर्जीने तुम्हाला केस चालवायची आहे. आणि ह्या स्ट्रॅटर्जीने केस चालवण्याचा एकदा बचाव तुम्ही ठरवला तर मग तुम्हाला ती केस चालवणं अतिशय सोपं होतं तिथे. मित्रांनो, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या दुर्लक्षित आहेत. ज्यावेळेस लोक आमच्याकडे सल्ल्यासाठी येतात, आम्ही विचारतो, ते स्पष्ट सांगतात आमच्या वकिलांनी अजून चार्जशीटच वाचलं नाही. मी विचारतो किती वर्ष झाली, ते म्हणतात सात वर्ष झाले, आठ वर्ष झाले. सात आणि आठ वर्षामध्ये जर वकील महोदयांनी चार्जशीट वाचायला वेळ नसेल तर ते तुमच्या काय कामाचे, काहीच कामाचे नाही. ते कितीही मोठे असू दे, काहीच कामाचे नाही. जी व्यक्ती तुम्हाला वेळ देऊ शकत नाही ती तुमच्या कामाची नाही. त्याच्यामुळं ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या, कारण ही संधी तुम्हाला आत्ताच आहे, नंतर नाही. एकदा जर तुमची स्ट्रॅटर्जी चुकली, कागदपत्र योग्य बचाव तुम्ही कोर्टासमोर मांडू शकले नाही, जरी त्या चार्जशीटमध्ये तुमच्या बाजूने मेरिट्स असतील पण ते जर मांडता आले नाही तर ते केसचा शेवट हा शिक्षेत रूपांतरित होतो. परिणामी तुमची नोकरी जाती, पेन्शन मिळत नाही, काहीही मिळत नाही, फक्त बदनामी आणि मनस्ताप मिळतो. आणि हायकोर्टांची परिस्थिती अशी आहे की सध्या हायकोर्टांमध्ये पंधरा ते वीस वर्षापर्यंत निकाल लागत नाही. मग तुमचं उर्वरित आयुष्य तेवढं असेल का हे बघा. थोडक्यात मला एक सांगायचं आहे, आज सगळ्या गोष्टींची शाश्वती ही आज आहे, उद्या नाही. त्याच्यामुळे आजच सगळ्या गोष्टींचा योग्य पद्धतीने जर तुम्ही विचार केला, त्याचं नियोजन केलं आणि त्या दृष्टीने कृती केली तर शंभर टक्के याच्यातनं शेवट तुमचा गोड होईल. आजच्या भागामध्ये आपण इथे थांबू. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला हे चार्जशीटचे जे काही बारकावे आहेत त्याची तक्रार कशी बघायची, त्याचे पंचनामे कसे बघायचे, मग थोडक्यात तुमच्यावर जी काही डिमांड आहे ती डिमांड कशी साबित होऊ शकते, कशी होऊ शकत नाही, मग समजा होणार असेल तिला काय काउंटर दिला पाहिजे, पंचांच्या बाबतीत आपण मध्ये काय भूमिका घेतली पाहिजे, सक्षम अधिकाऱ्याच्या बाबतीत काय भूमिका घेतली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला जसजशा येणाऱ्या भागांमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. कारण हे सगळे बारकावे जर तुम्हाला समजले तरच तुम्ही शिक्षेपासून वाचू शकणार आहात, हे तुम्ही नीट समजून घ्या. त्यामुळे पुढे येणाऱ्या भागांमध्ये मी आपल्याला यावर मार्गदर्शन करेल. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरही आपण मेसेज करून सांगू शकता किंवा कमेंट करूनही सांगू शकता. आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपण शंभर टक्के आमचा जो काही चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, येणारे व्हिडिओज आपल्याला कळतील. नमस्कार, धन्यवाद.